कुस्ती लावून घ्या.
अगदी बरोबर.
ए, ए, बरोबर. ए, हे बाजूला चला ते.
कुस्ती करा.
ए पैलवान, ए त्याला घ्या की बाजूला.
मान्य सावकार साहेब पंच का? ज्येष्ठ नेते मान्य बाबूराव सावकार त्या कुस्तीला स्वतः पंच आहे. श्री हात वरती कर. वडील काय करतात हो? चरणच्या मुख्य बाजारपेठेत मोबाईल दुरुस्त करायचं दुकान आहे आणि चहा वडापावचा गाडा आहे. गरिबीतनं एवढा मोठा, छोट्यातला मोठा पैलवान केलाय. नाव त्यांचं अमोल चोरमारे.
बरोबर.
त्यांचा चिरंजीव श्री चोरमारे.
आणि कुस्ती लागते.
41 नंबर, 41.
सार्थक पाटील पणुमरे, हात वरती का.
आणि अमर पाटील शिट्टूर, मल्लविद्या कुस्ती केंद्र.
आणि देणगीदार सर्जेराव जाधव नायकोडे.
आणि प्रथमेश मोहन पाटील.
युवराज पाटलाच्या आखाड्यात कुंभीला होता यो. तानाजी पाटलाकडे सराव करत होता. अनेक वेळा मी त्याला पाहिलेला आहे. आता पंच म्हणून आखाड्यावरती आलेला.
या बाजूला मात्र सुंदर दुहेरी पटाची पकड घेण्याचा प्रयत्न मैदानाच्या पश्चिम बाजूला.
सर्जेराव जाधव नायकोडे, यशवंत वस्त्र भांडारचे मालक आणि प्रथमेश मोहन पाटील. आज चला, कुस्ती थांबलेल्या आहे. तुम्ही आला तर कुस्ती लागणार आहे. समोरची कुस्ती आज घ्या ना.
आषाढीला, कार्तिकीला, माघीला, चैत्रीला पंढरपुरांची वारकऱ्यांची रांग लागावी.
या बाजूला घ्या.
तशी रांग लागल्या चरणला. कुस्ती पहा.
ज्यानं पाहिली त्याला ते कुस्ती कळली.
बघितले तो भाग्यवान. संपलेल्या कुस्तीमध्ये श्री चोरमारे विजय. टाळी वाजून स्वागत करा.
पडलेल्याला अजून गॅरंटी नाही.
बोल बजरंग बली की. शबास माझ्या वाघा.
अरे, 41 पुकारले, फक्त पाहुणे आले का बघा.
सचिन, लावून घ्या.
त्या बघा, आमच्याकडे पैसे फुकाराय देऊ नका. त्या पोराला जवळ घ्या, पैसे त्याच्या हातात द्या आणि एक आशीर्वाद म्हणून हात त्याच्या पाठीवरती ठेवा. अरे, मूर्ती लहान आहे, कीर्ती महान होणार आहे. गावाचं नाव करणारा पैलवान आहे. त्याला एक प्लास्टिकची पिशवी द्या.
हा बघा, शक्य शक्य त्यानं खिशात हात घाला.
जमलं तर.
आणि श्री चोरमारेला आशीर्वाद रूपी बक्षीस द्या.
ए
पैशाचा पाऊस श्री चोरमारे लागला.
किती नंबर आहे?
35 नंबर कुस्ती लागते. दिगंबर पाटील अंत्रे
आणि ललित पाटील शेवाळे.
आणि ही कुस्ती प्रधानमंत्री जनौषधी केंद्र,
अंबिका वस्त्र भांडार
यांच्या वतीनं कुस्ती आहे.
धन्यवाद देणगीदार. आपण आज चला तुफान मैदान. आता त्याला हे बघा, मिरवणुकीपेक्षा त्याला खुराक.